आयुर्वेद हे जीवनाचे शास्त्र आहे. आयुर्वेद फक्त आजारांवर औषध सांगत नाही, तर आजारी पडू नये म्हणून आपण आपली काय काळजी घ्यावी याबद्दल देखील सांगत असतं. यासाठी आयुर्वेदामध्ये दिनचर्येचं वर्णन केलं आहे. दिनचर्या म्हणजे आपण आपल्या दिवसाची सुरुवात कशी करावी, दिवसभरामध्ये काय काय करावं याबद्दलची माहिती सांगितली आहे. यामध्येच अभ्यंग म्हणून सांगितलं आहे. अभ्यंग म्हणजे संपूर्ण अंगाला तेलाने मालिश करणं. त्यामध्येच पादाभ्यंग, पाद म्हणजे पाय आणि अभ्यंग म्हणजे तेलाने मालिश करणं. तर पादाभ्यंग केल्यामुळे आपल्याला किती फायदे होऊ शकतात, कोणत्या कोणत्या व्याधीमध्ये आपण पादाभ्यंग केला तर फायदा होतो, या सर्वांबद्दलची माहिती सांगितली आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये पादाभ्यंग कसा करावा, किती वेळपर्यंत करावा, पादाभ्यंग करण्यासाठी काय वापरावे याबद्दलची माहिती बघणार आहोत. तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी डॉक्टर सविता लांजेवार. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आयुर्वेदामध्ये अभ्यंगाला खूप महत्त्व दिलं आहे. आपण आपल्या दिनचर्येमध्ये रोजच्या रोज अभ्यंग करावं. समजा आपल्याला रोजच्या रोज अभ्यंग करायला जमलं नाही तर आपण कमीत कमी डोक्याला तेल लावणं, कानामध्ये तेल टाकणं ज्याला कर्णपूरण असं म्हणतात, आणि पादाभ्यंग म्हणजे तळपायाला तेलाने मालिश करणं. जर आपण हे केलं तर आपल्याला बरेचसे वाताचे व्याधी होणार नाहीत, तसेच बरेचसे इतर व्याधींमध्ये देखील आपल्याला त्याचा फायदा होतो. आता आपण बघूयात पादाभ्यंग म्हणजे नेमकं काय. तर पाद म्हणजे पाय, आपले तळवे, आणि अभ्यंग म्हणजे त्याला तेलाने किंवा तुपाने मालिश करणं. तर आपण हे कधी करावं? जर तुम्ही रोजच्या रोज अभ्यंग करत असाल सकाळी आंघोळीच्या आधी, तर तुम्ही तेव्हा देखील तळपायाला मालिश करू शकता, किंवा तुम्ही जर रात्री झोपायच्या आधी तळपायाला मालिश केली तर त्याचा फायदा आपल्याला चांगली झोप येण्यासाठी देखील होतो. आयुर्वेदातील बऱ्याचशा ग्रंथांमध्ये ह्या पादाभ्यंगाचा उल्लेख आला आहे, जसं की सुश्रुत संहितेमध्ये आहे, चरक संहितेमध्ये आहे. चरक संहितेमध्ये डिटेल्समध्ये याचे फायदे देखील वर्णन केले आहे. आता आपण बघूयात की पादाभ्यंग करण्याचे काय काय फायदे आहेत. सगळ्यात आधी म्हणजे खरत्व. खरत्व म्हणजे आपल्या तळपायाला जो रफनेस आलेला असतो, खरखरीतपणा आलेला असतो, तो कमी करण्यासाठी रोजच्या रोज पादाभ्यंग करणं अतिशय गरजेचं आहे. जर तुम्ही रोजच्या रोज तळपायाला मालिश केली तर पायाला आलेला खरखरीतपणा कमी व्हायला मदत होते. म्हणजे पाय कडक होणे, बऱ्याच जणांचे पाय एकदम कडक होतात, तर जर तुम्ही पादाभ्यंग करत असाल तर तो कडकपणा कमी व्हायला मदत होते.
कारण की त्या ठिकाणी वातदोष वाढलेला असतो आणि रोजच्या रोज आपण जर पादाभ्यंग केलं तर त्या ठिकाणचा वातदोष कमी होतो, कडकपणा कमी होतो आणि त्यामुळे तळपायाची हालचाल व्यवस्थित व्हायला मदत होते. त्यानंतर रुक्षता कमी करण्यासाठी पादाभ्यंग अतिशय उपयुक्त आहे. रुक्षता म्हणजे कोरडेपणा. बऱ्याच जणांची हिवाळ्यामध्ये तळपायाला भेगा पडतात. जर तुम्ही आधीपासूनच पादाभ्यंग करत असाल तर तळपायाला भेगा देखील पडत नाही. आणि जर तुम्हाला तळपायाला भेगा आता पडल्या असतील आणि तुम्ही आता पादाभ्यंग करायला सुरुवात केली तर त्या तळपायाच्या भेगा भरून यायला मदत होते. कितीही मॉइश्चरायझर लावलं तर त्या तळपायाच्या भेगा भरून येत नाही, परंतु जर तुम्ही रोज पादाभ्यंग करत असाल तर त्या तळपायाच्या भेगा लवकर भरून यायला मदत होते. श्रम म्हणजे आपण दिवसभरामध्ये काही ना काही काम करत असतो, आपले पाय नेहमी व्यस्त असतात. बराच वेळ उभे राहिल्यामुळे किंवा बरेच चालल्यामुळे आपल्या पायांना देखील थकवा येत असतो. तर तो थकवा कमी करण्यासाठी, आपल्या शरीराचा थकवा कमी करण्यासाठी पादाभ्यंग अतिशय उपयुक्त ठरतं. त्यानंतर सुप्ती येणं कमी होणं. सुप्ती म्हणजे तळपाय एकदम सुन्न झाल्यासारखं वाटणं. बऱ्याच वयस्कर लोकांमध्ये अशा समस्या बघितल्या जातात किंवा ज्यांना डायबिटीज आहे, diabetic neuropathy मध्ये अशा प्रकारची समस्या सहसा बघितली जाते. तर ती सुप्ती कमी करण्यासाठी देखील पादाभ्यंग करणं अतिशय उपयुक्त ठरतं. यानंतर गृध्रसीसारखे वाताचे जे विकार असतात तर त्यामध्ये सुद्धा पादाभ्यंग अतिशय उपयुक्त आहे. जर तुम्ही पादाभ्यंग करत असाल तर वाताचे असे विकार होतच नाही. गृध्रसी म्हणजे सायटिका, तर यामध्ये सायटिक नर्व कॉम्प्रेस झाल्यामुळे ज्या वेदना असतात त्या कमरेपासून अगदी तळपायापर्यंत येत असतात. पाय सुन्न होतो आणि त्या वेदना इतक्या प्रचंड असतात की माणूस अक्षरशः गिधाडासारखा चालतो. जर तुम्ही रोजच्या रोज पादाभ्यंग करत असाल तर तुम्हाला सायटिकासारखं दुखणं सुद्धा होणार नाही. बऱ्याच वेळा पायाचे जे स्नायू असतात त्यांच्या संबंधित काही विकार होऊ शकतात किंवा व्हेरिकोज वेन सारखे विकार बऱ्याच जणांना असतात किंवा नसाचे विकार होण्याचे चान्सेस असतात किंवा तळपायाचे किंवा पायाच्या नसांचे विकार, असे बरेचसे विकार असतात. जर तुम्ही पादाभ्यंग करत असाल तर हे विकार देखील तुम्ही टाळू शकता. तर पादाभ्यंग फक्त विकार असतानाच करावे का, तर नाही. जर तुम्ही काही नसताना देखील जर पादाभ्यंग करत असाल तर त्याचे देखील बरेचसे फायदे आहेत. जर तुम्ही रोजच्या रोज पादाभ्यंग करत असाल तर आपले जे तळपाय आहे ते सुकुमार होतात, अतिशय मुलायम होतात. त्यानंतर आपल्या तळपायांना ताकद येते, बलप्राप्ती होते. बराच वेळ उभं राहिल्यामुळे होणारा त्रास आहे तो देखील होत नाही किंवा बऱ्याच जणांना खूप चालल्यामुळे तळपायाला दुखतात, तळपायाला जळजळ होते, आग होते. आणि जर तुम्ही पादाभ्यंग रोजच्या रोज करत असाल तर असे त्रास देखील तुम्हाला होणार नाही.
पादाभ्यंग केल्यामुळे आपल्या तळपायांना स्थिरता येते, स्थैर्य येतं. बऱ्याच वेळा काही जणांचे पाय चालताना लडखडतात, कारण की त्यांच्या तळपायामध्ये स्थिरता नसते, स्थैर्य नसतं. म्हणून अशा लोकांनी पादाभ्यंग करणं गरजेचं आहे. आणि पादाभ्यंग हे दृष्टीप्रसाधनासाठी सर्वात उत्तम असं औषध आहे. खरंच हे औषधच आहे. जर तुम्ही तळपायाला मालिश केली तर त्याचा थेट परिणाम आपल्या डोळ्यांच्या दृष्टीवर होतो. जर तुम्हाला दृष्टी कमी असेल तर चांगली दृष्टी व्हायला मदत होते. चष्मा लागला असेल तर तो चष्माचा नंबर देखील कमी व्हायला मदत होते. फक्त पादाभ्यंग केल्यामुळे बऱ्याच जणांचे चष्मे सुद्धा कायमस्वरूपी गेलेले बघितले आहे. पादाभ्यंग केल्यामुळे बरेचसे वाताचे दुखणे तर कमी होतात, तर पित्ताचे दुखणे देखील कमी व्हायला मदत होते. जसे की तळपायाची आग होणं, जळजळ होणं यासारख्या समस्या कमी व्हायला मदत होते. सुश्रुताचार्यांनी पादाभ्यंग केल्यामुळे झोप चांगली येते असं म्हणून देखील सांगितलं आहे. बऱ्याच जणांना जर झोप व्यवस्थित येत नसेल, शांत झोप लागत नसेल किंवा अजिबात झोप येत नसेल तर अशा वेळी जर तुम्ही रोजच्या रोज पादाभ्यंग करायला सुरुवात केली तर झोप चांगली, शांत झोप लागायला मदत होते. शांत झोप लागल्यामुळे आपल्या शरीरामध्ये जे हार्मोन्स आहेत ते रेग्युलेट व्हायला मदत होते. रात्रीची झोप व्यवस्थित झाल्यामुळे आपले जे स्ट्रेस हार्मोन आहे कॉर्टिसॉलची लेवल कमी व्हायला मदत होते. तसेच आपलं शरीर व्यवस्थित डिटॉक्सिफिकेशन करायला मदत होते. तसेच सुश्रुताचार्यांनी तर पादाभ्यंग हे देहसुखासाठी सुद्धा अतिशय उत्तम सांगितलं आहे. जर तुम्हाला कुठल्याही कारणाने थकवा आला असेल किंवा अतिश्रम झाल्यामुळे तुमच्या शरीराला थकवा आला असेल तर रात्री झोपायच्या आधी जर तुम्ही पादाभ्यंग केलं, तळपायांची आणि पायाची व्यवस्थित मालिश केली तर तो थकवा कमी व्हायला मदत होते. तर अशा प्रकारे पादाभ्यंगा सदा हिता, म्हणून रोजच्या रोज तुम्ही सुद्धा पादाभ्यंग करायला सुरुवात करा. तर पादाभ्यंग करण्यासाठी कशाचा वापर करावा? तर यासाठी तुम्ही तीळ तेलाचा वापर रोजच्या रोज करू शकता किंवा पित्तासंबंधित काही दुखणं असेल जसं की तळपायांची जळजळ होणं, आग होणं, तर यासाठी तुम्ही गाईच्या तुपाचा देखील वापर करू शकता. तळपायाची मालिश तुम्ही हाताने करू शकता किंवा कास्याची वाटी मिळते त्या वाटीने देखील तुम्ही तळपायाची मालिश करू शकता. आता प्रश्न पडतो की किती वेळ मालिश करावी? साधारणतः रोजच्या रोज तुम्हाला 5-5 मिनिटं जरी वेळ असेल तर दोन्ही तळपायाला 5-5 मिनिटं म्हणजे टोटल 10 मिनिटं मालिश करावी. जास्त वेळ असेल तर तुम्ही 10 ते 15 मिनिटांपर्यंत एका पायाला मालिश करू शकतात. पादाभ्यंग नेमकं कधी करावं? जर तुम्हाला अतिरिक्त वेळ नसेल तर तुम्ही सकाळी आंघोळीच्या आधी देखील तुम्ही करू शकता आणि तुमच्याकडे जर रात्रीचा वेळ असेल तर रात्री झोपायच्या आधी तुम्ही पादाभ्यंग करावे.
पादाभ्यंग करण्यासाठी जर तुम्ही तीळ तेल किंवा तूप वापरत असाल तर ते सर्वात आधी कोमट करून घ्यावं. त्यानंतर आपल्या संपूर्ण तळपायाला त्याने मालिश करायला सुरुवात करावी. तुम्ही गोलाकार दिशेने देखील मालिश करू शकतात. जे प्रेशर पॉईंट्स आहेत ते तुम्ही दाबू शकतात. आपल्या अंगठ्याच्या साहाय्याने ते प्रेशर पॉईंट दाबावे. त्यानंतर आपला अंगठा तसेच पायाची जी बोटं आहेत ती व्यवस्थितपणे तेलाने मालिश करून घ्यावीत. त्या ठिकाणी प्रेशर पॉईंट जे आहेत त्या ठिकाणी दाबावे. तळपायाला मालिश झाल्यानंतर आपले जे दोन्ही तळपाय आहेत ते एक वेळा क्लॉकवाईज घड्याळाच्या दिशेने फिरवावेत, त्यानंतर अँटी क्लॉकवाईज म्हणजे घड्याळाच्या विरुद्ध दिशेने फिरवावेत. पादाभ्यंग केल्यामुळे आपल्या तळपायाचं ब्लड सर्क्युलेशन व्यवस्थित व्हायला मदत होते. पादाभ्यंग केल्यामुळे शारीरिक आणि मानसिक थकवा देखील कमी व्हायला मदत होते. हेडेक असेल तर हेडेक देखील कमी व्हायला मदत होते. चिंता, तणाव यासारख्या समस्या आटोक्यात आणण्यास मदत होते. डिप्रेशन कमी व्हायला मदत होते. जर तळपायाला जखमा असतील तर अशावेळी पादाभ्यंग करणं टाळावे. DVT असेल, डीप व्हेन थ्रोम्बोसिस असेल तर अशावेळी देखील डॉक्टरांच्या सल्ल्यानेच तळपायाला मालिश करावी. जर तळपायाला कुठल्या प्रकारचे इन्फेक्शन झाले असेल, फंगल इन्फेक्शन, बॅक्टेरियल इन्फेक्शन, अशावेळी देखील तळपायाला मालिश करणे टाळावे. पादाभ्यंग केल्यानंतर तळपाय तेलकट झाल्यामुळे घसरण्याची भीती असते, म्हणून पादाभ्यंग झाल्यानंतर घरात फिरताना स्लीपर्स वापरावे. आणि जर तुम्ही वृद्ध व्यक्तीला पादाभ्यंग करत असाल आणि तेलकटपणामुळे घसरण्याचे चान्सेस अशा वेळी जास्त असतात, म्हणून पादाभ्यंग झाल्यानंतर त्रिफळा पावडरने त्या ठिकाणी उद्वर्तन करून घ्यावं, घासून घ्यावं, त्यामुळे तो तेलकटपणा कमी व्हायला मदत होते. किंवा तुम्ही सॉक्स देखील यूज करू शकता, जेणेकरून तेलकट तळपाय डायरेक्ट फरशीवर पडणार नाही आणि घसरण्याची भीती राहणार नाही. तर अशा प्रकारे तुम्ही देखील तळपायांच्या विविध विकारांवर, डोळ्यांची दृष्टी सुधारण्यासाठी, सायटिकासारखे वाताचे दुखणे येऊ नये म्हणून रोजच्या रोज पादाभ्यंग करायला सुरुवात करा. आणि हिवाळ्याच्या दिवसांमध्ये पादाभ्यंग करणं अतिशय उपयुक्त ठरतं. पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हेल्दी खा, हेल्दी रहा, आयुर्वेदाला जवळ करा. धन्यवाद.